बारा एकवीस.
बारा एकवीसचा टाईम आहे. हे लाईनला राहिलेले आणि हे केस पेपर. हां, एकोणतीस. आणि अजून कोण राहिले असेल समजा काढायचे तरी आज सोमवार वर्कडे असल्यामुळे या ठिकाणी पेशंट रुग्ण यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज मांडवगण फराटा आरोग्य केंद्र या ठिकाणी आलेले पेशंट रुग्ण.
इंजेक्शन देतो ना तुला, होईल का? नांदेडला कुठला काम?
सर, आता हे लाईनला तीस एक जण आहेत असं समजा आणि अजून तीस पेपर शिल्लक आहेत लिहिलेले आणि बाहेर लोक विचारतात साडेबाराचा टाईम होता, आता आज कसं होणार आपलं?
नाही, जेवढे केस पेपर दिलेत त्यांचं घेणार ना आम्ही. जेवढे केस पेपर आत्ता साडेबाराच्या आतमध्ये दिलं असं सगळ्यांचं आपण चेकअप झाल्याशिवाय आपण जात नाही इथून.
सर्वांना म्हणजे किती वाजले तरी? किती वाजू म्हणजे?
हो, किती वाजता झालं?
अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा, बाहेर रुग्णांनी मांडला, त्यांना येणारी समस्या ती त्यांनी सांगितली. आपण इथं किती वेळा आला आतापर्यंत?
अर्धा तास झाला.
आजच का? याच्या अगोदर
इसके अगोदर आलेलं.
आलते ना?
हां,
बरं, या ठिकाणी आपल्याला सेवा कशी मिळाली याच्या अगोदर?
चांगली वाटते, चांगली वाटते.
हां, कोणते डॉक्टर असतात?
आता सगळे डॉक्टर आता नाव नाही सांगते ना.
बरं, हा नाव नसू द्या, परंतु हे आहे त्यांच्याबद्दल कशी सेवा आहे?
हे डॉक्टर आहे. हा हा, चांगली सेवा.
नक्की का उगाच म्हणताय?
नक्की. हा, नाही नाही, नक्की.
आज कशासाठी आलात?
कुत्रे नातीला कुत्रा चावला.
घरचं का बाहेरचं आहे?
बाहेरचं.
ते सूज आलेली की तो हात दाखव.
गाव कोणतं?
कुळळी.
नाव सांगा आपलं.
सावसेन प्यारुसेन पिरजादे.
आपण किती वेळ आहे दादा इथं यायची? आपण इथं किती वेळ यायची हॉस्पिटलला या? म्हणजे उपचार कसे उपचार कसे मिळतात हे मला विचारायचं. चांगली सेवा मिळते का हे विचारायचं आहे. हां, त्रास नाही ना काय दिल्या जात हॉस्पिटलकडून?
मावशी, आपण किती वेळ यायची? एक वर्ष. बरं, आपल्याला सेवा कशी मिळते इथं? आपल्याला कशी मिळते सेवा? मावशी, आपण ह्या हॉस्पिटलला दवाखान्यामध्ये येता, आपल्याला या ठिकाणी त्रास होतो की सेवा मिळते? आपल्याला उपचार कसे दिले जातात? चांगले देतात का नाही? बर, आपण या ठिकाणी आलात, या हॉस्पिटलचा दवाखान्याचा अनुभव काय आपल्याला, चांगला की वाईट? चांगला. सेवा मिळते का आपल्याला? अडचण काय आपल्याला? काय अडचण? सेवा मिळते ना चांगली? उपचार होतात ना सर्व? हे पहा, आज आपण आलेल्या रुग्णांना माहिती विचारली असता त्याबाबत त्यांनी आपल्याला मिळणाऱ्या सेवेबाबत प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुमची तुमची समस्या होती की साडेबारा वाजल्यानंतर हे होतं, मी त्यांच्याशी बोललो, त्यांनी सांगितलं पाच जरी वाजल्या तरी लाईनमध्ये असणारे आणि पेपर ज्यांचे काढल्यात एकाचही राहणार नाही, सर्वांची तपासणी होणार, म्हणजे तुमची समस्या सुटली. ओके, धन्यवाद.